नमस्कार मित्रांनो, हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक भूमिकांच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर वयाच्या 75व्या वर्षी सुनील शेंडे यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांनी मुंबईमधील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. सुनील शेंडे यांना पत्नी आणि दोन मुले आहेत. सुनील शिंदे यांनी अनेक चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारल्या आहेत. त्यांनी सरफरोश, गांधी, वास्तव इत्यादी बॉलिवूड चित्रपटामध्ये ते दिसले होते. तसेच बॉलिवूड सुपरस्टार शाहरुख खानच्या TV show सर्कसमध्ये ते दिसले होते. बॉलिवूडसह ते मराठी चित्रपटामध्ये झळकले होते. त्यांची अनेक पात्र आजही प्रेक्षकांच्या मनात आहेत. ते मृत असून प्रेक्षकांच्या मनात जिवंतच आहेत. सुनील शिंदे यांच्या निधनाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये शोककळा पसरली आहे. त्याचबरोबर त्यांच्या निधनाने चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. अशा या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.